स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तराव्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य संग्राम सेनानींना भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अभिवादन करण्यात आले. त्यानिमित्त भारतीय कम्युनिस्ट पक्ष कार्यालय व बस स्थानक परिसरात अभिवादन सभा घेण्यात आली. स्वातंत्र्य आंदोलनात योगदान दिलेल्या व स्वातंत्र्यानंतर भारतीय कम्युनिस्ट पक्षात नेतृत्व केलेले स्वातंत्र्य सैनिक यांना जिल्हाभर अभिवादन करण्यात आले. अमरावती येथील कॉम्रेड गिरगावकर, बडनेरा येथील डॉक्टर भालचंद्र दिवाणजी, कुर्ला येथील कॉम्रेड सुरेश सिंग नाहटा, राजुरा येथील खंडेराव बापू देशमुख, अंजनगाव बारी येथील कॉम्रेड वामनराव कदम, बडनेरा येथील कॉम्रेड पांडुरंग सावरकर, चांदूर रेल्वे येथील कॉम्रेड बळवंत देशपांडे, तळेगाव ठाकूर येथील कॉम्रेड सूर्यकांत आढाव, एरला येथील comrade Panditrao Chaudhari, comrade Laxman Dhanorkar, comrade Kisanrao Wankhede या स्वातंत्र्य संग्राम सैनिकांना प्रामुख्याने अभिवादन करण्यात आले. तसेच देशभरातील स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड तुकाराम भस्मे, जिल्हा सचिव सुनील मेटकर, लालबावटा शेतमजूर युनियनचे अमरावती विभागीय संपर्क प्रमुख संजय मंडवधरे, अखिल भारतीय नवजवान सभेचे गणेश अवझाडे, तालुका सचिव संतोष सुरजुसे यांनी याप्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. स्वातंत्र्य हे भेट म्हणून अथवा दान म्हणून मिळाले नसून त्यासाठी अनेकांनी बलिदान देऊन, रक्त सांडवून, प्रचंड त्याग सहन करून हे स्वातंत्र्य मिळाले आहे. मात्र आजचे सत्ताधीश जे स्वातंत्र्य आंदोलनात कुठेही सहभागी नव्हते ते फक्त नाममात्र तिरंग्याचा गवगवा करत आहे. तिरंगा हा प्रत्येक हजारो स्वातंत्र्य संग्राम सैनिक होऊन गेले आहेत. तिरंगा हा प्रत्येक भारतीयांच्या अंतरंगातच आहे, त्यामुळे त्यांचे प्रदर्शन करण्याची गरज नसून सन्मान करण्याची गरज आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे Maharashtra व देशभर हजारो स्वातंत्र्य संग्राम सैनिक होऊन गेले आहेत. याचा खरा इतिहास व त्याचे ध्येय आजच्या नव्या पिढीपर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचण्याची गरज आहे, असे प्रतिपादन यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य सचिव कॉम्रेड तुकाराम भस्मे यांनी केले. त्यामुळे जिल्ह्यातील व तालुक्याच्या ठिकाणी दर्शनी भागावर स्वातंत्र्य सैनिकांचे फोटो लावून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला भारत कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव विनोद तारेकर, ए I Y एफचे अमरावती जिल्हाध्यक्ष सतीश शिंदे, किसान सभेचे योगेश अवजाडे, अविनाश कनसे, आयटक आशा संघटनेचे जिल्हा सचिव प्रमुख देशमुख, शेतमजूर युनियनचे इस्रायल शहा, बाबाराव इंगडे, वासुदेव चौधरी, हनुमान शिंदे इत्यादी कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.